राखी पौर्णिमा अर्थात rakshabandhan हा भावा बहिणींचा सण म्हणून ओळखला जातो. बहीण भावाला राखी बांधते. राखी अर्थात हा नक्कीच साधासुधा धागा नाहीये. यामागे असणाऱ्या भावना अत्यंत वेगळ्या आहेत. भावाने बहिणीला तिच्या रक्षेचे दिलेले वचन हे खूपच महत्त्वाचे असते. दरवर्षी साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये rakshabandhan येते. हिंदूंच्या पंचांगानुसार श्रावण महिन्यामधील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. पूर्वापार ही परंपरा चालत आली आहे. या परंपरेबद्दल अनेकांना कुतूहल असते. rakshabandhan हा बहीण भावाच्या नात्यातील अतूट प्रेमाचा सण. आपल्या भावाला थोडी हटके आणि आकर्षक राखी बांधावी यासाठी बहीण विविध राख्या शोधत असते. त्यामुळे बाजारपेठांमध्ये राखी पौर्णिमेची लगबग आपल्याला पाहायला मिळते. सध्या मार्केटमध्ये विविध डिझाईनच्या राख्या आपल्याला पाहायला मिळतात. विविध प्रकारच्या राख्या आपल्याला आकर्षित देखील करतात. rakshabandhan हा सण आपल्याकडे भारतीय संस्कृतीच्या प्रमुख सणांमध्ये साजरा करण्यात येतो. भावा बहिणीचा स्नेह, प्रेम आणि उत्सव अशा मिश्र भावनांचा हा सण आहे. देशभरात हा सण वेगवेगळ्या नावाने खरं तर ओळखला जातो. उत्तर भारतामध्ये कजरी पौर्णिमा, पश्चिम भारतामध्ये नारळी पौर्णिमा या नावाने हा सण साजरा करण्यात येतो. राखी या शब्दामध्ये रक्षण कर म्हणजेच राख सांभाळ कर असा संकेत देण्यात आलाय. त्यामुळेच हा अर्थ लक्षात घेता या दिवशी प्रेमाचा रेशमी धागा आपल्या कर्तबगारी भावाच्या मनगटावर बांधून त्याच्याकडून रक्षणाचे वचन अर्थात रक्षणाचे अभय घेणे अशी ही अप्रतिम प्रथा आहे. नात्यांचे रक्षण करणे हाच यातील गर्भितार्थ आहे. आपण अनेकदा पाहतो की बऱ्याचदा बहीण मोठी असते, ती आपल्या भावाचे रक्षण करते, ती स्वतःचे रक्षण करण्यासाठीही समर्थ असते. पण स्त्री ही कितीही कमावती मोठी असली तरीही तिला तिच्या भावावर असणारा विश्वास या राखीमधून दिसून येतो. यामध्ये तिचा दुबळेपणा नाही तर तिचा तिच्या भावाच्या कर्तृत्वावर जास्त विश्वास असतो आणि हेच त्यांच्या नात्यातील आपलेपण जपण्यासाठी राखी पौर्णिमा साजरी करण्यात येते. या नात्यामागची हीच खरी पवित्र भावना आहे. त्यामध्ये कोणतीही फसवणूक नाही. भावा बहिणीचे नाते हे भांडणाचे, खोडीचे तरीही तितक्याच प्रेमाचे असल्याने हा केवळ धागा नसून त्या धाग्याला नात्याचे महत्त्व आहे. असा हा रक्षाबंधनाचा दिवस जगभरामध्ये साजरा करण्यात येतो.